बंधू भगिनीनो, आपणास राज्यात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं मी आपणास नम्र आवाहन करतो की आपला मतदानाचा अधिकार हा लोकशाहीला, संविधानाला आणि आरक्षणाला बळकटी देणारा असा हा अमूल्य असा अधिकार आहे. तो अधिकार आपण निश्चितपणाने उद्या सकाळी उद्या सकाळी सकाळी वीस तारखेला, वीस नोव्हेंबरला मतदान केंद्रावर जाऊन मतदानाचा हक्क बजावावा आणि देश मजबूतीसाठी, लोकशाहीसाठी आपण सक्षम राहावं, जागृत राहावं असं मी सर्वांना विनंती करतो.